नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या जिनसेन मठाच्या हत्तीने जामनगर इथल्या वंतारामध्ये स्थलांतर केल्याच्या घटनेचा निषेध म्हणून करवीर तालुक्यातील सांगवडे इथल्या समस्त जैन आणि जैनतर समाजाच्या वतीने गाव बंद करण्यात आले. तसेच ग्रामपंचायत चौकातून निषेध मोर्चा काढण्यात आला. नांदणी जिनसेन मठांतर्गत येणाऱ्या सांगवडे इथल्या पंचकल्याण पूजेस व लहान मोठ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये महादेवी हत्तीचा सहभाग महत्त्वाचा असायचा. त्यामुळे हत्तीचे व सांगवडे ग्रामस्थांचे एक वेगळे नाते निर्माण झाले होते. त्यामुळे जैन समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रमुख मार्गावरून निघालेल्या निषेध मोर्चामध्ये जैन समाजाचे अध्यक्ष चारुदत्त पाटील, सरपंच रंजना गुरव, माजी सरपंच रुपाली कुंभार, विजय पाटील, आप्पासो भेंडवडे, रामगोंडा पाटील, एन बी पाटील, सायली पाटील, सुमन कुसनाळे, पद्मश्री पाटील, राजश्री पाटील, मराठा समाजाचे दादासो घाटगे, बाजीराव देसाई, सचिन भावके, आरपीआयचे महावीर जाधव, पिंकू जिरगे, नेमिनाथ माने, सर्व समाजाचे नागरिक, जैन श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान पंचकल्याण पूजेमध्ये ही महादेवी हत्तीन आठ दिवस सांगवडे इथं वास्तव्यास होती. त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना या महादेवीचा लळा लागला होता. ही मुले आठ दिवस तिच्या भोवतीच असायची, त्यामुळे तिच्याबाबत एक आकर्षण निर्माण झाले होते. सोशल मीडियामध्ये महादेवी हत्तीनीचे स्थलांतर झाल्याच्या बातम्या विद्यार्थ्यांनी ऐकून त्यांच्यामध्ये नाराजीचा सूर उमटला होता. आज गाव बंदच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनीही शाळेवर बहिष्कार टाकून महादेवी हत्तीनीला पुन्हा कोल्हापुरात आणून नांदणी मठामध्ये सुपूर्द करावे, तोपर्यंत शाळेवर बहिष्कार टाकू अशी चर्चा रंगली होती. शाळाही ओस पडल्या होत्या.
कोकरे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव अनंत विद्यामंदिर पट्टणकोडोली आहे. जोपर्यंत आम्हाला नांदणीचा हत्ती परत मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शाळेला जाणार नाही.
त्याच्याशी जोडलेलं आहे. आमची माधुरी आम्हाला परत
माणसाशी जुळलेल्या नात्याशी आहे.
सुद्धा पशुना आसरा भट्टारकच देणार, असं मठ संस्था देणार. ह्या मठाला आमचं पूर्ण सहकार्य आहे आणि ह्या मठात जसं हत्ती गेलं तसं परत हत्ती यायला पाहिजे, हीच आमची सांगोडेकरांची, सगळ्या महिलांची, सगळ्या लहान वर्गांची हीच इच्छा आहे.
शिवसिद्ध न्यूजसाठी सांगवडेहून प्रदीप एवारे.